जय हरी मित्र हो, मी संचित तुळशीराम पवार, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी आपल्यासाठी घेऊन येत आहे एक नवीन व्हिडिओ की ज्यामध्ये आपणास रुद्राक्षाविषयी माहिती मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपणास तीनमुखी रुद्राक्ष, त्याचा उपयोग, त्याचे कारक ग्रह आणि तीनमुखी रुद्राक्ष कुणी वापरावा व त्याचा काय तुम्हास फायदा होईल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तीनमुखी रुद्राक्ष. तीनमुखी रुद्राक्ष आकाराने लांबट व गोल असतो. त्याला तीन कडा म्हणजे तीन धारा असतात. तीनमुखी रुद्राक्ष मंगळ ग्रह दोष निवारण्यासाठी वापरला जातो. ज्यावेळेस कुंडलीमध्ये मंगळ प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम व द्वादश स्थानामध्ये असतो त्यावेळेस तो वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण करत असतो. त्याला मंगळाची कुंडली असे म्हणतात. अशा वेळेस जातकाने तीनमुखी रुद्राक्ष धारण करणे फायद्याचे असते. तसेच मंगळासोबत राहू असेल तर अंगारक नावाचा दोष तयार होतो. त्या दोषामुळे व्यक्ती खूप हट्टी व क्रोधित होत असते. त्यासाठी तीनमुखी रुद्राक्ष वापरावा. तसेच मंगळ ग्रह जर कर्क राशीमध्ये असेल तर तिथे नीच होत असतो. त्यामुळे अशुभ फळे जातकाला मिळतात. कोणत्याही कामात धैर्य व चिकाटी नसते. अशा जातकाने तीनमुखी रुद्राक्ष वापरावा. तीनमुखी रुद्राक्ष देवता अग्नी मानली जाते. त्यासाठी ओम क्लीम नमः हा मंत्र म्हणावा. मेष वृश्चिक राशीच्या लोकांचा राशीस्वामी मंगळ असल्याने त्यांनीही तीनमुखी रुद्राक्ष वापरावा. मंगळ मकर, मेष, वृश्चिक राशीत असेल तर त्याच्या राजयोगाची फळे मिळण्यासाठी रुद्राक्ष वापरावा. ज्या व्यक्तींना पोलीस, सैन्यदल, वैद्यकीय सेवा, जमिनीशी संबंधित व्यवहार, खेळ, अग्निशामक दल, दंतचिकित्सक इत्यादी क्षेत्रात जायचे असेल त्यांनीही तीनमुखी रुद्राक्ष वापरावा. भावाभावातील संबंध खराब असतील तर त्यांनी तीनमुखी रुद्राक्ष अवश्य वापरावा. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी मला व्हॉट्सअप क्रमांकावर जय हरी असा मेसेज करा.
ऑनलाईन कुंडली मार्गदर्शन, गुणमिलन, वैवाहिक समस्यांसाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस या क्रमांकावर संपर्क करा. संपर्क दुपारी दोन ते रात्री आठ या वेळेस करावा. संचित तुळशीराम पवार, ज्योतिष भास्कर, वास्तुप्रवीण, पुणे. श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्र, पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस. बंधू भगिनींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.